अगदी महत्त्वपूर्ण भाग म्हणजे शब्द होय. शब्द हे फार महत्त्वाचे असतात. शब्दामुळे इंग्रजी कळते, इंग्रजी समजते, इंग्रजी येते, इंग्रजीचे पूर्ण ज्ञान शब्दामुळे होते. म्हणून शब्द हे फार महत्त्वाचे असतात. Words is important. शब्दाशिवाय इंग्रजी येतच नाही, शब्दाशिवाय इंग्रजी जमतच नाही, शब्दाशिवाय इंग्रजी बोलता येत नाही, लिहिता येत नाही, समजतसुद्धा नाही. म्हणून शब्द हे फार महत्त्वाचे असतात. तसं तर कोणत्याही भाषेचे शब्द हे फार महत्त्वाचे असतात. मराठी असो, मराठीसुद्धा शब्दाशिवाय येत नाही, इंग्रजीसुद्धा शब्दाशिवाय येत नाही, हिंदीसुद्धा शब्दाशिवाय येत नाही. अक्षरे मिळून हा शब्द बनत असतो. काही अक्षरे मिळून हा शब्द बनत असतो. दोन अक्षराचा शब्द तयार होतो, तीन अक्षराचा शब्द तयार होतो, चार अक्षराचा शब्द तयार होतो. म्हणून शब्द हा फार महत्त्वाचा असतो. शब्द हे कोणत्याही भाषेचा हा मूलभूत पाया आहे. कारण शब्दाशिवाय इंग्रजी येतच नाही. शब्द माहीत नसतील, शब्दाचा अर्थ माहीत नसेल, शब्दाचं स्पेलिंग माहीत नाही, तर इंग्रजी कशी येणार? What is this असं म्हटलं तर मग तू व्हॉट म्हणजे काय, इज म्हणजे काय, धिस म्हणजे काय, याचे अर्थ माहीत असल्याशिवाय आपल्याला ओळीचा अर्थ कळणार नाही. या ओळीचा अर्थ कळणार नाही. What is this? What म्हणजे काय, इज म्हणजे आहे, धिस म्हणजे हे आहे, what is this हे काय आहे, असा आपल्याला अर्थ कळतो. म्हणून शब्दाचं महत्त्व अपार आहे, अगाध आहे, खूप आहे. म्हणून शब्द माहीत असल्याशिवाय इंग्रजी येतच नाही, समजत बी नाही, कळत नाही. म्हणून शब्द हे फार महत्त्वाचे असतात. शब्द हे भाषेचा अलंकार आहेत, शब्द हे भाषेचा रत्न आहेत, शब्द हे भाषेचा कारंजा आहेत. कारण शब्दाशिवाय काही येत नाही, काही जमत नाही, काही समजत नाही, काही ज्ञात होत नाही. म्हणून शब्द हे फार महत्त्वाचे आहेत. म्हणून जास्तीत जास्त शब्द वाचा, सराव करा, प्रॅक्टिस करा, लिहून काढा, रोज सतत शब्द वाचा, परंतु घोकंपट्टी करू नका. घोकंपट्टी करसाल तर एकही शब्द तुमच्या लक्षात राहणार नाही. मग घोकंपट्टी करू नका, तर सराव करा, शब्द लिहून काढा, वाचन करा, रोज वाचन करा, सतत वाचा, लक्षात राहतात. शब्दाचं रिव्हिजन करा, सराव करा, प्रॅक्टिस करा, तर तो शब्द तुमच्या लक्षात राहतात. पण घोकंपट्टीने एकही शब्द लक्षात राहत नाही. शब्द हे फार महत्त्वाचे आहेत. दीज म्हणजे काय, दोज म्हणजे काय, हू म्हणजे काय, व्हॉट म्हणजे काय, हिम म्हणजे काय, दे म्हणजे काय, देअर म्हणजे काय, अँड म्हणजे काय, आस्क म्हणजे काय, एल्स म्हणजे काय, बट म्हणजे काय, इंटरेस्ट म्हणजे काय, इन्व्हायरमेंट म्हणजे काय, काइंड म्हणजे काय, अल्सो म्हणजे काय, हे असे बरेच शब्द आपल्या लक्षात राहतात. केव्हा? जेव्हा आपण त्याची प्रॅक्टिस करू, त्याचा सराव करू, त्याचा चांगल्या रीतीने अभ्यास करू, त्याचं वाचन करू, तेव्हा ते आपले शब्द लक्षात राहतात. कारण शब्दाशिवाय इंग्रजी नाही, शब्दाशिवाय कोणतीही भाषा नाही. म्हणून शब्द हे फार महत्त्वाचे असतात. म्हणून शब्द वारंवार वाचावं लागतात, वारंवार करावं लागतात, त्याची तयारी करावी लागते, ते वाचावं लागतात, लिहावं लागतात, त्याचा सराव करावा लागतो, त्याची प्रॅक्टिस करणं गरजेचं असतं. तेव्हाच आपल्याला इंग्रजी जमेल. शब्दाचं महत्त्व ओळखा, म्हणून शब्दाचं महत्त्व ओळखा. नुसती इंग्रजी वाचायला येऊन काय फायदा नाही, नुसती इंग्रजी वाचायला येऊन काय फायदा नाही, ती समजली पाहिजे, त्याचा अर्थ कळाला पाहिजे. नुसती इंग्रजी वाचता आली म्हणजे इंग्रजी आली असं नाही. इंग्रजी वाचता आली पाहिजे, लिहिता आली पाहिजे, बोलता आली पाहिजे, समजली पाहिजे, कळाली पाहिजे, त्याचा मतितार्थ आपल्याला कळाला पाहिजे. म्हणून यासाठी शब्द तुम्हाला वाचावं लागतात, लिहावं लागतात, प्रॅक्टिस करावं लागते, सराव करावा लागतो. म्हणून शब्द लक्षात ठेवा, शब्द हे फार महत्त्वाचे आहेत. शब्द हे खजिना आहे, शब्द हे अलंकार आहे, शब्द हे एक तेजस्वी अलंकार आहे, रत्नमय अलंकार आहे. म्हणून शब्द करा, लक्षात ठेवा, वाचन करा, वारंवार करा. शब्द आले म्हणजे इंग्रजी आली, शब्द आले म्हणजे इंग्रजी आली, समजली सुद्धा, वाचता आली सुद्धा, लिहिता आली सुद्धा, सगळंच आलं. म्हणून शब्द हा खूप महत्त्वाचा आहे. शब्द वाचा, लक्षात ठेवा, असंख्य शब्द लक्षात ठेवा, कारण प्रत्येक वस्तूला शब्द असतो. इंग्रजी आता बरेच अशा गोष्टीविषयी बोलायचं म्हणजे बरेच अशा गोष्टीविषयी बोलायचं, कोणत्याही गोष्टीविषयी बोलायचं, माणसाविषयी बोलायचं, झाडाविषयी बोलायचं, एखाद्या प्रसंगाविषयी बोलायचं, एखाद्या कोणत्याही एखाद्या बाबीविषयी बोलायचं, काही बोलायचं असलं तर आपल्याला शब्द माहीत असले पाहिजे. म्हणून नवीन नवीन शब्दसुद्धा यात नवीन नवीन शब्दसुद्धा वाचन करा. बेसिक शब्द तर सगळे आले पाहिजे, बेसिक शब्द येणे आवश्यक आहे. बेसिक शब्द सोडून बाकी शब्द, नवीन नवीन शब्दसुद्धा तुम्ही वाचा, लक्षात ठेवा, ध्यानात ठेवा, प्रॅक्टिस करा, सराव करा, तर तुमची इंग्रजी दणदणीत होईल, टणटणीत होईल, खणखणीत होईल. म्हणून शब्द हे फार महत्त्वाचे असतात. Words is very important. म्हणून शब्द हे लक्षात ठेवा, वाचा, म्हणा, लिहा, सर्व काही करा. लक्षात ठेवा, शब्दाशिवाय इंग्रजी येत नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.